स्वागत.
आज दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात आज प्रेस कॉन्फरन्स घ्याय घ्याय प्रेस कॉन्फरन्स घ्यायच्या संबंधित आज जमलेले सर्व माझे पत्रकार बांधव आणि प्रमुख आमच्या ज्यांनी ज्यांनी मला अपक्ष उमेदवार म्हणून पाठिंबा दिला आमचे सर्वच नेतेगण आज उपस्थित आहेत. आणि आज प्रेस घ्यायचं कारण काय की आज आमची निवडणुकीला पाच दिवस उरलेले आहेत आणि समाजातील सर्व तळागाळातील सर्व समाज, माझे वडीलधारी, माझे माता भगिनी, माझे युवक युवती आणि आमच्या खास लाडक्या बहिणी यांचा प्रचंड असा आशीर्वाद आणि पाठबळ आम्ही या निवडणुकीसमोर जात आहोत. आणि ही विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक आहे आणि सर्व विरोधक हतबल झालेत आणि नाना प्रकारचे आता आरोप करायला लागलेत. खरं माझ्या विरोधात बोलण्यासाठी, आरोप करण्यासाठी त्यांच्याकडे काहीच नाही आहे. म्हणून असं वाटतंय की अत्यंत ही निवडणूक शांतता शांतते पद्धतीने विकासाच्या मुद्द्यावरती लोकांनी बोलावं हीच अपेक्षा आम्ही ठेवतो. कोणतेही पद नसतेवेळी आज महाराष्ट्र शासनाने त्यांच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक संविधानिक पद नसतेवेळी एकशे तीन करोडचा विकास निधी आपल्याला दिला. आज साडेतेरा करोडशे करोडचा काजू बोर्डासाठी फंड दिला. आज केंद्रीय मंत्री दोन वेळा येऊन गेले, मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, गृहमंत्री येऊन गेले, ग्रामविकास मंत्री येऊन गेले, उद्योग मंत्री येऊन गेले आणि प्रदेशचे तिन्ही नेते, प्रदेशाध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष महिला चित्राताई वाघ आणि युवक प्रदेशाध्यक्ष त्या आता येऊन गेले. आणि त्यामुळे पक्षाचा प्रचंड असा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, यात कुठली शंका नाही आहे. आणि राहिला तिकीटचा प्रश्न, युती धर्म म्हणून ते तिकीट आमदार राजेश पाटलांना जाणं स्वाभाविक होतं. खरं गेली मागची दोन हजार एकोणीसची निवडणूक आपण पराभव झाल्यानंतर मी त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या की आमदार राजेश पाटील साहेब तुम्ही आमदार झाला, तुम्हाला शुभेच्छा. आणि तसंच मला पण त्यांनी रिटर्नमध्ये शुभेच्छा दिल्या केवळ तुमचा पण अभिनंदन, तुमची सत्ता आली आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्रीमधून विराजमान होतात, तुमची मदत लागेल. कारण माझ्या शुभेच्छा त्यांना पोहोचल्या.
आमदार झाले त्यावेळेच्या आमच्या आत्ताचे उमेदवार नंदाताई बाभुळकर माझ्या भगिनी, त्यांच्या मातोश्रीचा तेव्हा सिटिंग आमदार होत्या, त्या उभ्या आल्या असता ते चित्र वेगळं झालं असतं. का त्यांनी भाजपच्या वाटेवरती होत्या. आदरणीय चंद्रकांत दादासाहेब आमचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांच्या त्या घरीच थांबून राहिल्या प्रवेश होईल समजून, आणि त्यांचा तसंच त्यांच्या मनात काही झालं नाहीये. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून माझा मला जे उमेदवारी म्हणून मला आशीर्वाद होता तो काय मी लपलेला नाहीये. कारण मी जे कामाला लागलो ते बघून माझा उमेदवार म्हणून फिक्स झालो. खरं राजेश पाटील साहेबांना माझ्या शुभेच्छा पोहोचल्या, ते आमदार पण झाले आणि त्यानंतर आमची सत्ता आलेली सत्ता
कडे पण असतात, तिकडे पण होतात. तर नेमकं युती आता शिवसेनेचे काही गट तुमच्याकडे आहेत, काही तिकडे आहेत, तर लोकांमध्ये संभ्रम आहे की नेमका युतीचा उमेदवार कोण?
आता ही जनतेला सगळ्यांना माहिती आहे.
नाही, इकडे आपण अपक्ष उमेदवार म्हणून आहात.
आपण आपण लाचारून कुठे गेलेलो नाही. मला प्रचंड मोठ्या मोठ्या पक्षांचे नेत्यांचे फोन झाले, मला सांगितलं ते तुम्ही या आमदार निश्चित आहात आणि हे तुमच्या समोरच आहेत. राष्ट्रीय पक्षांचे आले, राज्याच्या मोठ्या नेत्यांचे आले आणि त्यांचा आशीर्वाद मला आत्ता पण आहे, आज पण आहे आणि पुढे पण असेल. का त्यांना माहिती आहे मी प्रामाणिकपणे एका पक्षाचं काम करतोय, चांगलं कार्य करतो आणि पक्ष माझ्या पाठी खंबीरपणे, युती धर्म माझ्या पाठी खंबीर माझ्या पाठीशी आहेत आणि आम्ही असे पक्ष बदलू दल बदलू आम्ही नाही. आणि मी जर मला दल बदलून जर आमदार होता आला असता मला विकास होणार नाही, मला माहिती आहे. आणि ज्या पन्नास वर्षामध्ये ह्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसनी फक्त हेच मुद्दे घेतले आणि आपला निवडून आले आणि जनतेला दुर्लक्ष केलं, आम्हाला ते करता येत नाही. आज जे आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय गृहमंत्री, आदरणीय सगळे हे केंद्रीय मंत्री येतात आणि ह्या गोष्टी घडायच्या आहेत आणि त्यांच्यासमोर आपला दृष्टिकोन दिसतोय, हा योग्य रीतीनं दिसतोय की भविष्यात आपल्याला चंदगड विधानसभा कुठच्या कुठल्या लेवलला जाईल हे तुम्ही बघू शकता आणि जास्त वेळ नाहीये. सरकार बसल्यानंतर सरकार आमचं केंद्रातलं येणार, राज्यातलं येणार आणि हा निगेटिव्ह मागच्या वेळा विधान लोकसभेला पसरवला तो काहीच नाही. आणि तुम्ही आताच का एक महिन्यामध्ये दादागिरी वाढली असं बोलता, मग पाच वर्ष तुम्हाला दिसले नाही का कधी? ते मंत्रालयात मंत्र्या लोकांना की गोरगरीब जनता आहे आणि तुम्हाला ह्या जनतेने निवडून दिलेले आहेत आणि जनता आम्हाला वाईट आमच्याकडे काय झालेलं नाहीये. आमच्या लाचार नेत्यांनी बोलतात मी भाजपमध्ये जाईन त्याच्यापेक्षा मी संन्यास घेईन, अशा लाचार नेत्यांनी आमच्या भागातला कुठे विकास नाही केलाय, आमच्याकडे कुठलं हॉस्पिटल नाहीये, कुठे अँब्युलन्स नाहीये, कुठे तरुणाला रोजगार नाहीये, तरुणाला कुठे नाही. म्हणून सांगितलं दादागिरी तुम्ही जर म्हणत असेल तर ते होत असेल तर तुम्ही शंभर टक्के कबूल करा. तो कारखाना आमदार साहेबांनी एक्केचाळीस दिवसात कारखाना सुरू नाही केला.
सात वेळा त्यांनी कलेक्टर साहेब मिटिंग घेतल्या, हसन मुश्रीफ साहेब मिटिंग घेतल्या, सतेज पाटील घेतल्या, चालू झाला का नाही? मग देवेंद्र फडणवीस साहेबांनी दादागिरी केली आणि तो कारखाना एका तासात चालू केला. तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही तसं काही केलं नाही, मग तुम्ही तसं छापून द्या. मग माझा शेतकरी बांधव सगळा आता कष्ट करून घाम गाळून तो ऊस देतो, एक पर्याय, दुसरा पर्याय नाही. मग ती चूक केली तुम्ही सांगा. मग कारखाना दुसऱ्यांदा चालू केला. आज कामगार माझा बांधव आज जरी शरीराने तिकडे असला तर मनाने माझ्यासोबत आहे ना.